नमस्कार मंडळी, झी मराठीवरील तुला पाहते रे या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे गायत्री दातार. या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी गायत्री दातार आणि सुबोध भावे या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर तुला पाहते रे या मालिकेने त्या काळात टी आर पीचे सर्व रेकॉर्डही मोडले होते. आता बऱ्याच कालावधीनंतर गायत्री दातार पुन्हा एकदा झी मराठीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाली आहे. तर टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच येत्या पंधरा मार्चपासून चल बाबा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. गाव आणि शहर यांचा सुरेख संगम या नव्या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. गावाकडचे रांगडे गडी आणि शहराच्या सुंदरी असा सामना या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. आता याच कार्यक्रमात झी मराठीवरील लोकप्रिय अभिनेत्री गायत्री दातार ही स्पर्धक म्हणून झळकणार असल्याचं कळतंय. याचा एक प्रोमो झी मराठीने नुकताच शेअर केला आहे. गायत्रीचं सांगायचं झालं तर तिने या कार्यक्रमा अगोदर बिग बॉस मराठी सीझन तीनमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यामुळे गायत्रीला नक्कीच रियालिटी शोचा अनुभव आहे. दरम्यान गायत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर गेल्या वर्षी तिची कलर्स मराठीवर अबीर गुलाल ही मालिका आली होती. या मालिकेत शुभ्रा हे पात्र साकारत तिने प्रमुख भूमिका साकारली होती. दरम्यान जाऊबाई गावात या रियालिटी शोच्या धर्तीवर आधारित चल बाबा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम येत्या पंधरा मार्च पासून रोज रात्री साडेनऊ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतो. या नव्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध हिंदी आणि मराठी अभिनेता श्रेयस तळपदे करताना दिसणार आहे. येत्या आठ मार्च रोजी होणाऱ्या झी चित्र गौरव पुरस्कार सोहळ्यात श्रेयसच्या नावाची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. तर गायत्री दातारला पुन्हा एकदा झी मराठीवर पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.